कायम पाण्याची, माझ्या जन्मापासून पाण्याची रड आहे इथं.
गणपतीत आम्ही आंदोलन केलं, 2 तास मुलं घरी ठेवून, सण घरी ठेवून रस्त्यावर उभारलो, पण काही उपयोग झाला नाही.
आमची महानगरपालिका गळती लागलेली महानगरपालिका आहे.
आम्ही गोमित्र शिंपडून दसरा बसवला, असं देव बसवल्यासारखं झाले.
कारण महानगरपालिकेचा पगार निघावा म्हणून आम्ही बिल भरतो.
आणि आमच्या भागापुरतंच का पाणी नाही?
कामाला कमी आणि रस्त्याला जास्त पाणी मिळते.
पूर्ण म्हणजे आता विश्वासच बसलाय की खरोखरच हे आमच्या भागासाठी राजकारण करत आहे. आता जे राजकारण सुरू आहे ते प्रशासनाचंच राजकारण सुरू आहे. तुम्ही जे वॉटर सप्लायला अधिकारी किंवा महिला वर्ग जो नेमलेला आहे तो उद्धट प्रवृत्तीचा आहे. त्यावेळी गौराई उतरलेल्या, आज नवदुर्गा या रोडवर उतरलेले आहेत. तर कट करायला लगेच लोक महानगरपालिकेची उत्सुकतेनं इथं येतात, तंबी करतात आणि जो कोणी येईल पाणीपट्टीवाला मीटर वगैरे बंद करणार त्याला आम्ही महिला नवदुर्गाहून त्याच्या अंगावर तुटून पडणार, साष्टांग म्हणजे तिच्या पायाशी ते विकतचं पाणी घालणार आणि जोपर्यंत अधिकारी येत नाहीत तोपर्यंत आम्ही नगर प्रदक्षिणेसाठी पालखी पुढं सोडणार नाही.
नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती, आवाज कोल्हापूरच्या आपल्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोल्हापूरच्या समस्या हा आपल्याकडे आवाज कोल्हापूरच्यामध्ये चालणारा एक महत्त्वाचा विषय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी माझा नंबर दिलेला आहे, त्यामध्ये कॉल करून तुम्ही आवाज कोल्हापूरच्या आणि तुमच्या समस्या आपल्यापर्यंत मांडू शकता. ह्या समस्या आपण प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर याच अनुषंगानं आज आपण आलो आहोत कोल्हापूरच्या मिरजकर तिकटी मंगळवार पेठ या ठिकाणी. इथं आपल्याला कॉल करून बोलवण्यात आलेलं आहे आणि इथं खूप समस्यांना इथल्या नागरिकांना तोंड द्यावं लागत आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून की काय समस्या इथे नेमक्या उद्भवत आहेत. नमस्कार, आपलं नाव?
रश्मी श्रीनिवास साळोखे.
आपण आता मंगळवार पेठ मिरजकर तिकटी या एरियामध्ये उभे आहोत. काय वाटते तुम्हाला इथे तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
आता तसं बघायला गेलं तर मिरजकर तिकटी मंगळवार पेठ हा गोल सर्कल, पूर्ण गोल भाग तातडीनं सोडवण्यासारखी कुठलीच गोष्ट इथं आत्ता शक्य नाही आहे. कारण हे मुरलेलं काय म्हणतात, मुरलेलं सगळं समस्या आहेत त्या पटकन होण्यासारख्या आता नाही आहेत. कारण ज्या ह्याच्या आधी जे महानगरपालिकेत अधिकारी होऊन गेले त्यांनी हे सगळं मुरवतच ठेवलेलं आहे. त्यामुळं त्याचा आता म्हणजे त्याचे जे दुष्परिणाम आता सगळीकडे दिसायला लागलेले आहेत. मुरल्यामुळं ते जे बाहेर पडायचं आहे ते सगळं आता बाहेर पडायला लागलेलं आहे. आता इथली मिरजकर तिकटीची समस्या म्हणजे पाण्याचा मोठा प्रश्न. इथे गेले कित्येक वर्ष पाण्याचा प्रश्न आहेच आणि प्रत्येक अधिकारी ज्या त्या वॉटर सप्लायच्या खुर्चीवर बसतो त्याचा एकच प्रश्न म्हणजे हे उंचावरचा भाग आहे. उंचावरचा म्हणजे आम्ही काय डोंगरावर राहतोय का ज्योतिबाच्या डोंगरावर आम्ही आहे हेच आम्हाला आता कळेना झाले की आम्ही किती उंचावर राहतो. तर ह्याच्या आधी जे जुने अधिकारी होऊन गेले त्यांनी नियोजन अगदी व्यवस्थित केलं होतं ह्या भागाचं, कारण ह्या भागाचा अभ्यास करणे फार गरजेचं आहे. जे आता जे वशिलाबाजी लावून जे महानगरपालिकेच्या अधिकारीच्या खुर्चीवर बसलेले आहेत त्यांनी पहिल्यांदा ह्या भागाचा अभ्यास करावा आणि जे इंजिनियर तुम्ही नेमलेले आहेत महानगरपालिकेत त्यांचा पण अभ्यास करावा. का तर ते सगळे पैसे देऊन भरलेली सगळी जी पिल्लावळ तिथं आहे, ती पिल्लावळ जरा तिथली कमी केली पाहिजे. तर ह्या प्रत्येक प्रश्न हा महानगरपालिकेचा आत्ता जो उद्भवत आहे, रस्त्याचा म्हणा, पाण्याचा म्हणा, गटारींचा म्हणा, झालंच तर ड्रेनेजचा म्हणा, का उद्भवतो? कारण ह्याच्यामध्ये जो अधिकारी नेमलेला आहे ह्या प्रत्येक ह्याच्यावर तो अभ्यासू नाही आहे असं मला वाटतंय. कमी अभ्यास करून अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले अधिकारी आज आपल्या महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून मिरवतात. त्यांनी जरा ग्राउंड फ्लोअरवर येऊन बघावं की आज जनतेचे सणावाराचं काय हाल झालेले आहेत पाण्यासाठी. आज आमचे घाडगे साहेब म्हणतात आम्हाला की मोटर जळली. हे घाडगे साहेबांचं विधान अतिशय म्हणजे लांछनास्पद आहे त्यांच्याकडं. म्हणजे हे त्यांनी अधिकाऱ्यांनी असं बोलणे म्हणजे फारच लाजीरवाणी गोष्ट आहे. आज कोल्हापूरचा विकास तुम्हाला, पाण्याचा प्रश्न तुम्हाला सोडवता येत नाही. विकास तर लय लांबची गोष्ट झाली, कारण सामान्य नागरिकच आहोत आम्ही सर्वजण. याआधी आम्ही गणपतीच्या वेळी जेव्हा आम्ही सर्व महिला बिना आंघोळीचं मिरजकर तिकटीला आंदोलन केलं, त्यावेळी आमचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी महेश जाधव हे आणि गायत्री राऊत यांनी तात्पुरतं ते आंदोलन स्थगित केलं होतं. यामध्ये अवधूत भाटेसुद्धा होते. त्यावेळी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण ते तात्पुरतं स्थगित केलेलं की पाण्याचा प्रश्न ह्या 2 दिवसात काही करून मिटवतो. पण घाडगे साहेब त्या कामाला निष्क्रिय राहिलेले आहेत. घाडगे साहेबांनी हा प्रश्न मिटवलेला नाही आहे, तर तो चिघळवलेला आहे. आज इथं म्हणजे अशी अवस्था झाली की कुणाला बोलवायचं आणि कुणाला नाही. ह्याच्या आधीसुद्धा आमच्या भागामध्ये महानगरपालिकेचे भागाचे नगरसेवक होऊन गेले, झालं तर महापौर होऊन गेले, पण त्यांनाही हा प्रश्न सुटलेला नाही. का सुटलेला नाही ह्याचा अजून अभ्यास म्हणजे आम्हाला पण नाही आहे आणि त्यांना आहे का नाही, का त्यांनी तो मुद्दाम दाबला हे पण माहीत नाही. पण घाडगे साहेबांना आम्हाला एक विचारायचं आहे, तुम्ही हे राजकारण ह्या भागापुरतं का करत आहात? असा आमचा आता पूर्ण म्हणजे आता विश्वासच बसलाय की खरोखरच हे आमच्या भागासाठी राजकारण करत आहे. कुणाचा दबाव त्यांना आहे, कुणाच्या दबावाखाली ते बोलत आहेत हेही माहीत नाही. आणि का पाणी तुम्ही बंद केलात हेच कारण सारखं नसतंय ना, तुमची टाकीची लेवल झालेली नाही, मोटर झाली. अहो तुम्ही हे कुणाला सांगालाय? जनतेला? जनता काय पाण्याची टाकी भरायला जाणार आहे का जनता मोटर तुमची दुरुस्त? अहो तुम्ही अधिकारी आहात, आम्ही जनता तुमच्याशी बोलत आहोत, न्यूजवाल्यांच्या सोबत आम्ही इथं बोलवून घेतलंय, म्हणजे ह्या भागाचा अंत कुठंतरी झालेला आहे. ह्या भागाची सुधारणा पाण्यासाठी तुम्ही करू शकत नसाल, तुम्ही निष्क्रिय असाल, तर आमच्या सर्व मंगळवार पेठ मिरजकर तिकटीच्या नागरिकाकडून तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर राजीनामा देऊन ती खुर्ची रिकामी करावी आणि जे खरोखर गरज आहे आणि अभ्यासू माणूस आहे असा प्रशासनानं त्यावर आणून ठेवा. कारण आता जे राजकारण सुरू आहे ते प्रशासनाचंच राजकारण सुरू आहे. प्रशासन म्हणजे आयुक्त मॅडमनी ज्या दिवशी गणपतीच्या दिवशी आम्ही सर्व महिला बिना आंघोळीचं मिरजकर तिकटीला आंदोलनासाठी रस्ता रोको केला होता, त्यावेळी आयुक्त मॅडम स्वतः तिथं आल्या, हजरही राहिल्या नाहीत आणि 1.5 ते 2 तास महिला उन्हात ताटकळत, गणपती घरात आहे आणि ताटकळत रोडला उभा राहिलेल्या, त्यावेळी प्रशासनानं दखलही घेतली नाही.
झालंच तर अधिकारी पण वॉटर सप्लायचे अधिकारी 2 तासानं येऊन म्हणतात की हा असा प्रश्न आहे असा. अहो तुम्ही खुर्च्या सोडा हो, आम्ही काय म्हणतोय तुम्हाला अभ्यास नाही आहे ना पाण्याचं कुठं म्हणजे काय नेमका काय प्रॉब्लेम आहे या भागाचा, पाईपलाईन कुठं बिघडल्या, कुठनं पाईपलाईन कुठं वळलेली आहे, याचा जर तुम्हाला अभ्यास नीट करता येत नाही, सर्वे करता येत नाही, तर तुम्ही ह्या जनतेसाठी तुम्ही तुमच्या खुर्चीवरनं बाजूला व्हा, लवकरात लवकर राजीनामा द्या. आणि प्रशासनाला आणि महत्त्वाचं म्हणजे आयुक्त मॅडमना आम्हाला एवढंच विनंती करायची आहे, तुम्ही जे वॉटर सप्लायला अधिकारी किंवा महिला वर्ग जो नेमलेला आहे तो उद्धट प्रवृत्तीचा आहे. आम्ही हे 10 वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी पण आमच्या ह्या समस्येची दाद तुम्ही घेतलेली नाही आहे. तर आयुक्त मॅडम तुम्हाला आज नवरात्रीच्या वेळी नवदुर्गाच आम्ही इथं आलेलो आहे सगळ्याजणी, त्यावेळी गौराई उतरलेल्या, आज नवदुर्गा या रोडवर उतरलेले आहेत. आता 2-3 दिवसानं नगर प्रदक्षिणा आहे, तर आम्ही एक आगळं वेगळं आंदोलन इथं करणार आहे. आई जगदंबा म्हणजे अंबाबाईच्या रूपानं आज जगदंबा तिथं बाहेर पडणार आहे. तर विकतचं पाणी घेऊन तिला आम्ही साष्टांग म्हणजे तिच्या पायाशी ते विकतचं पाणी घालणार आणि जोपर्यंत अधिकारी येत नाहीत तोपर्यंत आम्ही नगर प्रदक्षिणेसाठी पालखी पुढं सोडणार नाही.
नमस्कार, आपलं नाव?
विजया बाळासाहेब माने.
आता आपण मंगळवार पेठ मिरजकर तिकटी या ठिकाणी उभे आहोत. काय आहे तुमच्या भागामध्ये समस्या?
आमच्या घरात म्हणजे भागात पाण्याचीच मोठी समस्या आहे. काय रोज उठून पाणी पाणी करत बसायला लागते आम्हाला. आम्हाला कुठं जाता येत नाही, काय काही करता येत नाही. काय हा प्रॉब्लेम लय मोठा आहे आमचा. ह्यो कधी सुटणार आहे? सणावाराचं सुद्धा पाणी नाही. आता काल दिवसभर पाणी नाही, पाण्याची दिवसभर वाट बघत होतो. प्रत्येक वेळेला ह्यांचं काहीतरी मोडलेलंच असतं, काहीतरी झालेलंच असतं. मग ह्यात किती सारखं सारखं बसणार आहे आम्ही, असं आहे ना. शेवटी हे लवकरात लवकर त्यांनी काय ते मिटवलं पाहिजे.
हां, नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव?
मी अर्चना अशोक बोरगावे.
आता आपण मंगळवार पेठ या एरियामध्ये आहोत आणि तुमच्या भागामध्ये काय समस्या आहेत?
पाण्याचीच खूप मोठी समस्या आहे.
बर
कायम पाणी सणावाराचं तर नसतंच आणि इतर वेळेला पाणी वेळेवर येत नाही. पाणी कमी दाबानं असतंय. पाणी आत पोचतच नाही आमच्या आतपर्यंत.
बर.
आणखीन पाण्याचा प्रश्न मोठाच आहे की.
आता आपण म्हणलं की पाण्याची खूप मोठी समस्या आहे, मग तुमच्या घरी किती लोक आहेत?
होय, होय.
या पाण्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
4-5 माणसं, हां, 4-5 माणसं आहेत. पण त्या 4-5 माणसं पूर्ण इतकं पाणीच मिळत नाही आम्हाला.
मग असं साठवण्याचं टाकी वगैरे तुमच्याकडे असेल ना?
आहे, टाकी आहे, पण पाणी नको काय? टाकी असून का उपयोग?
मग टँकर वगैरे काय
होय, टँकर आम्हाला बाहेरचा म्युनिसिपालिटीचा टँकर कधीच ह्या भागात येत नाही.
येत नाही?
नाही, नाही, कधीच नाही.
मग काही तक्रार वगैरे तुम्ही केली आहे का कधी?
पुष्कळ वेळा. रश्मी साळोखे यांच्याकडे आम्ही ती तक्रार करतो, त्यात तक्रार करतातच वरचेवर, पण कुणी दखलच घेत नाही.
बर.
टँकर हा येतच नाही इकडं. आता काय पाठवतो म्हणतात, पण आलेलाच नसतोय. वाट बघण्याचे दुसरं काय करणार आम्ही आता? आम्ही कुठंपर्यंत त्यांना तोंड देणार, असं आहे ना.
मग आता
ही दखल घेतली पाहिजे ना प्रशासकानं.
जेव्हा तुमच्याकडं बरोबर.
बाबा इतकी यांच्याकडे एवढी मोठी तक्रार असून का दखल घेत नाहीत? आणि आमच्या भागापुरतंच का पाणी नाही?
हा मोठा प्रश्न आहे इथं. कुठं गेलं पाणी इथलं? का वळवलं पाणी इथलं? हे शोधून घ्यायला पाहिजे खूप प्रशासकानं. तो मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की इथं आधी पाणी येत होतं.
होतं तसं कमी जाऊन पण येत होतं पुरेसं. आता अजिबातच पाणी येत नाही, ह्याचा काय भानगड आहे? त्यामुळे आमचं पाणी गेलं कुठं हा मोठा प्रश्न आहे आणि तो प्रशासनानं शोधून काढावा.
तर आपलं नाव?
सविता गजानन खोराटे.
नेमका काय प्रॉब्लेम आहे इथं?
पाणी अजिबात म्हणजे येतच नाही. एकदम बारीक आलं ते येते, नाही तर नाही. सोडतो सोडतो म्हणतात. 4 वाजता पाणी आलं तर 1 तास पाणी पडते. ते पण पिण्यापुरती 2-3 घागरी मिळतात तेवढंच. अजिबात म्हणजे वापरायला पाणी अजिबात राहत नाही. आम्ही 4-4, 5-5 दिवस धुणं धुवतच नाही. असं लागेल तेवढंच आम्ही धुते. यंदा तर आम्ही मोठं धुणं पण धुतलेलं नाही असं झाले.
दसऱ्याचं धुणं हे तर सगळ्यात मोठं ट्रेडिशनमधला आपला भाग येतो.
दसऱ्याचं धुणं आणि भांडीसुद्धा आम्ही घासायला नाही, कारण पाणीच नाही. त्यामुळे आम्ही गोमित्र शिंपडून दसरा बसवला, असं देव बसवल्यासारखं झाले यंदा.
हो, हां.
आधी आधी कधीच झालं नव्हतं. कायम पहिल्या मजल्यावर पाणी चढत होतं. पहिला एकदा सुरुवातीला आमचं सगळं झालेलं ना, पाईपलाईन घातलेली सुरुवातीला, तेव्हा पहिल्या मजल्यावर आमचं पाणी चढत होतं. एवढं फोर्सनं पाणी येत होतं. आणि ह्या 5-10 वर्षात म्हणजे पाणीच गेलं आहे इकडचं.
पाणीपट्टीचा काय प्रश्न आहे? तुम्ही भरलेला आहे का नाही?
बिलं आम्ही भरलेलेच आहेत. बिलं आमची 2 महिन्याला बिलं येतात, 2 महिन्याला आम्ही बिलं भरतोय. बिलाचा काय प्रॉब्लेम नाही आहे आमचा. बिलं भरलेलीच असतात. आणखी बिलं, लाईट बिल आणि पाणी बिल आम्ही थकवतच नाही, कारण की हे मेन आपल्याला गरजेची वस्तू आहे. त्यामुळे आम्ही भरतोच भरतोय पाणी आणि लाईट बिल हे आम्ही थकवतच नाही अजिबात. तरी अंदाजे 350पर्यंत 400पर्यंत येते, कारण की मीटरच फिरत असते.
किती रुपये बिल आहे?
पाणी कमी आणि मीटर फिरते भरपूर रिकामाच. त्यामुळे आम्हाला 700सुद्धा बिल येते पाणी बिल. होय, पाणीसुद्धा होय, मीटर फिरतच असते.
पाणी नसताना 700. मग प्रशासन
नॉमिनल खरं म्हणजे बिल आता आपण भरतो की नाही, जास्त जास्त 250-300 रुपये बिल आहे अशी. आणि न भरता तरी आम्हाला 700 रुपये बिल येते 2 महिन्याचं. एवढं पण पाणी आमच्यात काय साठवण्यासारखं काय नाही आहे की आपल्याला रेग्युलर लागतं एवढंच आम्ही वापरतोय.
मग तुम्ही आता पाणी नसतंच, अगदी खडखडाटच होतोय, तर यावेळेस काय हे करता, उपाय काय करता त्याच्यावर?
मग विकतचंच पाणी प्यायला तर विकतलं पाणी आणतोय. मग टँकर कधी कधी मग टँकर विकत आणतोय आम्ही ह्याच्यात घालायला. तर तरी टँकरसुद्धा नाही नाही म्हणतं तर 1,500-2,000 रुपयाचा टँकर लागतोय 3,000 लिटरचा. मग ते तरी तेवढं आणलं तर मग दोघं तिघात घेतोय आम्ही, असं करतोय.
तुम्ही पाणीपट्टी भरता का?
हो, आम्ही पाणीपट्टी भरतो, पण ती फुकटची भरतो. का? तर आमच्याकडे पाणी येत नाही म्हणून आम्ही पाणीपट्टी भरतो. आणि जर पाणीपट्टीला एक दिवस जरी पाणीचं बिल भरलं नाही तर कट करायला लगेच लोक महानगरपालिकेची उत्सुकतेनं इथं येतात, तंबी करतात, कट करणार, बिल भरलं नाही तर पाणी बंद. पण पाणीच नाही आहे ज्या भागात, तुम्ही बिल देता कुठलं? म्हणजे हे काय नेमकं मीटरमध्ये काय तुम्ही काय चुंबक बसवलाय का त्याचा CCTV आयुक्त मॅडमच्या केबिनमध्ये बसवलाय की पाणी इथं येतंय म्हणून ते बिल घेऊन जाताय? हे प्रश्न मला प्रशासनाला विचारायचे आहेत.
तुम्हाला जर सोयी मिळत नाहीत तर तुम्ही नागरिक म्हणून बिल का भरता?
आम्ही काय म्हणतात ना, नागरिक, आम्ही सुजाण नागरिक आहे, एक सुशिक्षित नागरिक आम्ही झालेलो आहे. हां, नाही, सुशिक्षित नागरिक म्हणजे जे मिळत नाही त्याचा कर आम्ही महानगरपालिकेला देतो, कारण आमची महानगरपालिका गळती लागलेली महानगरपालिका आहे. आमच्या ह्या बिलामुळं, फुकटच्या बिलामुळं जर महानगरपालिका सावरत असेल, त्या अधिकाऱ्यांची पगार जर निघत असतील तर काय हरकत आहे? त्यांचे घर तरी भरू दे ना, त्यांच्या घरातले दिवाळी सण साजरे होऊ द्यात, त्यांच्या बायका पोरांचे कपडे आणू देत ते लोक त्यातनं. अशी आमची एक अपेक्षा, एक चांगले सुजाण नागरिक म्हणून आम्ही पाण्याचं बिल भरतो, कारण आम्हाला पाणी मिळत नाही म्हणून आम्ही पाण्याचं बिल भरतो, कारण महानगरपालिकेचा पगार निघावा म्हणून आम्ही बिल भरतो.
आता सणासुदीचे दिवस असून तुम्हाला पाण्यासारख्या मूलभूत गरजेपासून मुकावं लागतं, मग पुढचं पाणीपट्टी वगैरे तुम्ही भरणार आहे का?
आम्ही पाणीपट्टी आता ह्यावेळी असं ठरवलं आम्ही इथल्या आमच्या नागरिकांनी की पाणीपट्टी ह्यावेळी भरायची नाही. का भरायची नाही? तर महानगरपालिकेचा जो आत्ता ताजाच एक आहे की टक्केवारीवर चालणारी महानगरपालिका, जर महानगरपालिकेला हे उघड झालेलं आहे आणि जर महानगरपालिकेला टक्केवारीवर पैसे मिळत असेल तर आमच्या या पाणीपट्टीची काय आता गरज नाही असं वाटते, कारण आम्ही ही पाणीपट्टी त्यांच्या पगारासाठी भरत होतो. तर आता असं वाटतंय की आता ही न भरलेली बरं. आणि जो कोणी येईल पाणीपट्टीवाला मीटर वगैरे बंद करा, त्याला आम्ही महिला नवदुर्गाहून त्याच्या अंगावर तुटून पडणार, त्याचा एकही कपडा त्याच्या अंगावर ठेवणार नाही, अशी आम्ही आता तयारी केलेली आहे भागातल्या महिलांनी. आणि पाण्यासाठी ज्या वेदना आम्ही आता इतके आज म्हणजे आजच्या तारखेपर्यंत आम्ही सोसत आहे, त्या सर्व वेदना आम्ही प्रशासनाला देणार आहे. आता इथून पुढे आम्ही प्रशासनाला देणार आहे. आम्ही आंदोलन तर करणारच आहे, पण आगळं वेगळं आंदोलन तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. तेव्हा तरी प्रशासनाला जाग येईल अशी अपेक्षा आहे. म्हणजे त्यांच्याकडनं खात्री नाही आहे, कारण प्रशासनाने यांच्याकडे अजूनही दुर्लक्ष केलेलं आहे. एवढं मोठं आंदोलन गणपतीत करून सुद्धा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे प्रशासन पूर्ण कुंभकर्णीच्या झोपेत आहे हे सिद्ध झालेलं आहे. ज्याकडं आयुक्त मॅडम लक्ष देऊ शकत नाही, ज्याकडं वॉटर सप्लायचे अधिकारी लक्ष देऊन त्रुटी त्याच्यावर काय उत्तर देऊ शकत नाहीत, तिथं आम्हाला वाटते की आज महानगरपालिका मृत झालेली आहे आमच्या भाषेत.
नमस्कार, आपलं नाव?
शीतल संतोष चव्हाण.
आता आपण मंगळवार पेठ मिरजकर तिकटी या एरियामध्ये उभे आहोत. तुमच्या भागामध्ये नेमकी समस्या काय आहे?
पाणी सगळ्यात मोठी समस्या पाणी. गणपतीत आम्ही आंदोलन केलं, 2 तास मुलं घरी ठेवून, सण घरी ठेवून रस्त्यावर उभारलो, पण काही उपयोग झाला नाही. 2-2 2.5-2.5 तास उन्हात उभारलो, पण एक थेंब पाणी आलं नाही. आणि आता परत काल पण आलं, पण बारीक होतं. रात्री 9 वाजता पण पाणी सोडताय. कसं काम करणार महिला? 2-2 3-3 दिवसात धुणं साठवायचं, 2-3 दिवस धुणं साठवायचं, प्यायला पाणी बाहेर आणायचं विकत, कसं परवडत नाही ना.
असं आहे. त्यामुळं लवकरात लवकर ह्याचा निर्णय काहीतरी व्हावा एवढी इच्छा आहे.
नमस्कार, आपलं नाव?
संगीता मोहन हुक्किरे.
आता आपण मंगळवार पेठ या एरियामध्ये आहोत. नेमक्या इथे समस्या काय आहेत?
पाण्याचीच, कायम पाण्याची. माझ्या जन्मापासून पाण्याची रड आहे इथे, तेव्हापासून आम्ही राहतो इथे. कधी कधी येतच नाही. बारीक पाणी असलं तर आमच्या चावीला पाणी येते. सगळ्यांनी मोटर लावलं ते चालू केलं तर आमच्या चावीला पाणी येत नाही, त्याच्यामुळं मग तसं होतं ते. आणि कित्येक वर्ष झाली आता पाणी नाही.
आता पाण्याची ही खरं तर मोठी समस्या आहेच, पण तुम्हाला दैनंदिन आयुष्यात याला कोणत्या कोणत्या समस्येला तोंड द्यावं लागतं?
पाण्यासाठीच धुणं, पाणी प्यायला नसते. कधी कधी आम्ही पाणी विकत आणतो. पाणी नाही आलं की आम्ही पत्रावळ्या वापरतोय, यूज अँड थ्रोच्या प्लेटी वापरतोय, कारण पाणी नाही. धुणं धुवायला आम्ही कधी प्रयागला जातोय, कधी जाऊबाईंच्याकडं टेंबलावाडीला जातोय. आणि धुणं
एवढ्याला
पाण्यासाठी दारोदार फिरायला लागतंय. इथं हौदाला पण पाणी नसतंय, नाहीतर आम्ही तिथनं पण पाणी आणत होतो. तिथं टँकर ओतला की तिथनं पण आम्ही पाणी आणत होतो, पण ते पण आता ओतत नाहीत. त्याच्यामुळं पाण्याचं आम्हाला फार त्रास आहे. जर पाठवलेलं तर सगळे फुटलेले नळ असतात, पाणी भरायलाच येत नाही, सगळं रस्त्यावर पाणी असतंय. कामाला कमी आणि रस्त्याला जास्त पाणी मिळते.
तर आज आपण एका नव्या भागाला भेट दिली, मिरजकर तिकटी मंगळवार पेठ इथं, आणि जाणून घेतलं की पाण्यासारख्या मूलभूत गरजेपासून या लोकांना वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. आता त्या लोकांमध्ये इतका असंतोष निर्माण झालेला आहे की ते ह्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये नवदुर्गेचं रूपांतर आता कालीमातामध्ये घेऊन या प्रशासनाला धडा शिकवण्याचा त्यांचा इशारा आहे. तर प्रशासनानं या गोष्टीकडं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांच्या समस्यांवरती काहीतरी उपाय केला पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. तर तुमच्याही भागामध्ये अशा काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही आम्हाला तुमच्याकडे बोलवू शकता. तुमच्या भागामध्ये आम्ही नक्की भेट देऊ आणि तुमच्या समस्या प्रशासनापर्यंत मांडण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.